आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. सोनाळ गावातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी व कन्नड शाळेत स्वातंत्र्यदिनी मोठ्या उत्साहात ध्वजारोहण सोहळा संपन्न. या स्वातंत्र्यदिनी गावातील विद्यमान सरपंच बसवराज तेली, ग्रामपंचायत सदस्य नितीनदादा शिंदे, सिद्धांना यत्नाळ व रायगोंडा केंगार, मुदका नाटीकर, तसेच माजी उपसरपंच चिदानंद तेली व माजी उपसरपंच कल्लाप्पा शिंगे, युवा नेते चन्नाप्पा नंदूर, तसेच माजी सदस्य काडसिद्ध काराजनगी, राजू मुचंडी, आयाज नदाफ, रमेश कुराडे, विठ्ठल पुजारी, अशोक नदाफ व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचबरोबर कन्नड शाळेचे ध्वजारोहण पालक समितीचे अध्यक्ष सिद्धना यतनाळ व मराठी शाळेचे ध्वजारोहण पालक समितीचे अध्यक्ष नितीनदादा शिंदे यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. तरी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत कन्नड शाळेचे मुख्याध्यापक सिद्धराया केशगोंड सर व मराठी शाळेचे मुख्याध्यापक मुरुगेंद्र पाटील सर, कुमार सर, मठपती सर व सर्व शिक्षक आणि शिक्षिका त्यांच्यामार्फत स्वागत करण्यात आले. STAR ONE NEWS vartman, Jat तालुका प्रतिनिधी हुलगाप्पा शिंदे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.